आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शेअर मार्केटच्या नावाखाली लाखोंचा गंडा घालणारे दोन आरोपी शेवगाव पोलिसांनी गजाआड केलेत. अशोक बाबूराव कदम, लक्ष्मण उर्फ बबलू दत्तात्रय मडके, दोघे राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव अशी आरोपींची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की नवनाथ हरिश्चंद्र इसरवाडे, राहणार गदेवाडी यांनी एके ट्रेडिंग कंपनी नावाचे शेअर मार्केट गदेवाडी इथं 5 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद दिली होती. त्यानुसार तीन जणांविरुद्ध 25 जुलै रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव सुनील पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवून तपास पथक तयार केले. सुनील पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी अशोक बाबूराव कदम व लक्ष्मण उर्फ बबलू दत्तात्रय मडके हे गदेवाडी तसेच बोधेगाव गावामध्ये गेल्यास मिळून येतील, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथक रवाना करण्यात आले होते. सदर ठिकाणी तपास पथकाने आरोपीची पाहणी केली असता त्या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांची चाहूल लागल्याने ते पळून जात असताना शेवगाव पोलीस स्टेशन येथील तपास पथकाने सदर आरोपीला गदेवाडी व बोधेगाव इथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार, police head constable Parshuram Nakade, police constable Shyam Gunjal, Bappasaheb Dhaktode, Santosh Wagh, Sampat Khedkar, Eknath Garkal, Rahul Khedkar यांनी केली असून उपनिरीक्षक पवार पुढील तपास करत आहेत.